नुकतेच तालुक्यातील धोंडवीनगरच्या जिल्हा परिषद शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना तेथील शंभूराजे युवा प्रतिष्ठानच्या वतीने मोफत स्कूल बॅगचे वितरण जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी विविध मान्यवर, ग्रामस्थ व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी झालेल्या कार्यक्रमाच्या व्यासपीठावर जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे, माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले, तानाजी शिंदे, बाळासाहेब पवार, शिक्षण विस्तार अधिकारी राजीव लहामगे, मुख्याध्यापक बाळासाहेब सोनवणे, सरपंच सुनीता शिंदे आदी उपस्थित होते. या प्रसंगी निवृत्ती पवार यांच्या वतीने गरीब व गरजू विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करण्यात आल्या. तसेच शाळेतून दुसरीकडे बदलून गेलेल्या योगिनी वाळेकर, अर्चना गिरी तसेच बदली होऊन शाळेत आलेल्या सोनाली शिंदे, हेमंत दराडे या शिक्षकांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सदरील कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक बाळासाहेब सोनवणे यांनी केले, तर सूत्रसंचालन प्राध्यापक कृष्णा सोनवणे यांनी केले. SCN न्यूजसाठी धोंडवीनगरहून सुरेश कपिले.
मी या शाळेमध्ये 1 जुलै 2012 मध्ये रुजू झाले होते. जुलै 2012 ते जुलै 2017 ही 5 वर्षे काम करण्याची संधी मला या शाळेमध्ये मिळाली. ही 5 वर्षे इतकी पटकन गेली की मला समजलेच नाही. या 5 वर्षामध्ये मला कामाचा निश्चितच आनंददायी अनुभव आला. मी जेव्हा या शाळेमध्ये हजर व्हायला आले होते तेव्हा ही शाळा, शाळेचा परिसर मला खूप छान वाटला. पण या शाळेतले शिक्षक कसे असतील, ते मला समजून घेतील का, गावातील पालक, विद्यार्थी कसे असतील, असे अनेक प्रश्न मला पडले होते. पण माझे नशीब इतके चांगले की मला आदरणीय सोनवणे सर यांसारखे मुख्याध्यापक, आदरणीय झाडे सर, आदरणीय कोकणे मॅडम, आदरणीय गिरी मॅडम यांसारखे सहकारी लाभले. त्यांनी मला खूप समजून घेतले. माझे घरगुती प्रॉब्लेम असो, शैक्षणिक प्रॉब्लेम असो, सर्वांमध्ये त्यांनी मला मोलाचे सहकार्य केले.
आम्ही काही मुलांच्या छोट्या गोष्टी असतील किंवा काही ते आनंदात असतील, दुःखात असतील, त्या प्रत्येक गोष्टी आम्ही त्यांना विचारत असतो. म्हणजे माझा तर स्वभाव असा आहे की मुलांना वर्गात सुद्धा मी मुलांशी त्यांच्या छोट्या छोट्या गोष्टी शेअर करायची, त्यांना विचारायची. मग त्याच्यातनं काय होतं की मुलं आपल्या जवळ येतात आणि जवळ आल्यानंतर त्यांना एक मायेची ऊब मिळते. एक शिक्षक म्हणून, एक आई म्हणून असं ते आपल्याकडे बघायला लागतात आणि मग त्याच्यानंतर आपण त्यांच्यामध्ये अधिक समज होऊन जातो. तशी मी होत गेले आणि पालकांनी सुद्धा कधीच आमच्याविषयी असं मनातून किंवा इथे येऊन बोलून कधीच आम्हाला आमचं मन दुखवलं नाही. गोष्टी अशा शिकायला मिळाल्या त्यांच्याविषयी, म्हणजे त्यांच्या मनात जे आदर आहे, नम्रता आहे आणि एका मोठ्या भावाप्रमाणे त्यांनी आम्हाला या ठिकाणी वागणूक दिली आणि खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी समजून घेतलं. पण ज्या ठिकाणी आमचं चुकलं त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला सांगितलं की हे तुम्ही करायला पाहिजे.
आणि आम्ही ते बदल घडवत गेलो.
असतं की हा कार्यक्रम सगळी उलाढाल ही आपली या विद्यार्थ्यांसाठी आहे, कारण आपण काय करतो याचं सगळं अनुकरण आता हे विद्यार्थी करणार आहात आणि त्यांच्यावरती तो परिणाम व्हावा, त्यांना तो आदर्श घालून मिळावा म्हणून हा सगळा उठाठेव या मंडळाने केला, त्याबद्दल त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देतो.
पहिली मदत माझ्या पहिल्याच भेटीमध्ये मला हे पाहायला मिळालं होतं आणि तेव्हापासून धोंडवीरनगर ही शाळा म्हटलं माझी म्हणजे शिक्षण विभागाची सगळ्या चिंता दूर होते आणि इथल्या सर्व ग्रामस्थांमध्ये इतकं दातृत्व आहे त्याचा वेळोवेळी अनुभव आम्हाला आला आहे. म्हणजे हे सर्व करण्याची क्षमता आमच्या सोनवणे सरांना मिळाली की त्यांनी सर्वांना एकत्रित केलं. खरं तर गावोगावी हे पाहायला मिळतं. मी शिंदे साहेबांना अजून एक या निमित्ताने सांगेल की तुमच्या मनात एक सामाजिक बांधिलकीची जाणीव आहे आणि म्हणून तुम्ही खरं प्राथमिक शिक्षणाला आज महत्त्व दिलं. परंतु आमच्या विभागाच्या वतीने असं फार चित्र कमी पाहायला मिळतं की तरुण युवा मंडळ शक्यतो प्राथमिक शाळांकडे फिरणे वगैरे हा भाग फार कमी पाहायला मिळतो आणि ते या ठिकाणी पाहायला मिळालं, मला खूप धन्यता वाटली या निमित्ताने. मी पुन्हा एकदा या युवा मंडळाला या निमित्ताने निश्चितच धन्यवाद देईन. या कार्यक्रमाच्या निमित्ताने अजूनही गावाने एक आपलं उदारतेचं दर्शन या ठिकाणी केलं की प्राथमिक शिक्षणामध्ये या ज्या ज्या या गावामध्ये ज्यांनी सेवा केली, जे बदलून गेले त्यांचाही आपण ऋण व्यक्त केलं किंवा त्यांचा सत्कार केला, त्यांना एक प्रेमाचा निरोप दिला. खरं तर गावाचं आणि शिक्षकाचं नातं हे खूप चांगलं निर्माण झालं पाहिजे. ते नातं जेव्हा निर्माण होतं तेव्हा काही मागण्याची गरज भासत नाही, आपण मिळते. मागणारे खूप आहेत, देणारे फार कमी आहेत, पण ज्यांनी देणाऱ्याची वृत्ती समोरच्याच्या मनात निर्माण केली असे ते आमचे सोनवणे सर, आणि ती प्रचिती या ठिकाणी येते की सोनवणे सरांनी त्यांना माणूस भेटला की त्या माणसाच्या मनात आपोआप देण्याची वृत्ती निर्माण होते. काय असेल तर असो, ती कला मला पण नाही, मला शिकावं लागेल त्यांच्याकडून आणि त्याचा फायदा आमच्या शिक्षण विभागाला होतो.
या जर शैक्षणिक क्षेत्रात जर उतरल्या आणि मुलांना घडवण्यासाठी जर त्यांनी ठरवलं तर नक्कीच काही या बसलेल्या मुलांमध्ये काहीतरी उद्या भविष्यातली जी पिढी आपली ती चांगल्या पद्धतीने घडू शकते. कारण मुलं बऱ्याच वेळा बघतो मी, आपण सर्वजण या शाळेत शिकताय, आपल्याला माहिती आहे आपले आई वडील काय करता घरी तुमच्या शिक्षणासाठी, हे सर्वांना माहिती आहे का? लक्षात घ्या, तुम्ही या शाळेत शिकत असताना आपले आई वडील आपल्या शिक्षणासाठी काय करता, कुठं कामाला जाता, शेतीत जाता, कंपनीत जाता आणि आपलं शिक्षण पूर्ण कसं होईल आणि तुम्ही मोठे कसे व्हाल हेच प्रत्येक आई वडिलांच्या डोक्यात असतं. म्हणून आपण शाळेमध्ये शिकत असताना या शिक्षकांचं ऐकून चांगल्यात चांगलं त्यांचं मार्गदर्शन घेऊन चांगला अभ्यास करा आणि भविष्यात खूप मोठे व्हा, अशी मी आपल्या सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो.
आणि त्याचबरोबर पुस्तक, वह्या आणि पेन याचं सुद्धा वाटप केलेलं आहे.
खूप चांगला असा उपक्रम आज राबवलेला आहे. मला यायला थोडा उशीर झाला, कारण की खंबाळाला सुद्धा एका मुलांच्या गुणगौरवचा कार्यक्रम होता आणि तिथे 2 तास माझे गेले आणि म्हणून मला इथे येता करता थोडा उशीर झाला. पण शेवट का होईना मला इथे यायला जमलं आणि तरुण मुलं असे चांगले कार्यक्रम राबवता याचा मला मनापासून खूप आनंद आहे. असेच कार्यक्रम पुढे देखील घडत जावो, प्रत्येकाने याच्यापासून प्रेरणा घ्यावं अशी मी मनापासून भावना व्यक्त करते.